महोदय, जून 2025च्या पावसाळी अधिवेशनामध्ये 57,000 कोटीच्या साधारण पूरक मागण्या मंजुरीसाठी प्रस्तावित केल्या आणि त्याच्यामध्ये 7,00,020 कोटीचा अर्थसंकल्प मार्चमध्ये सादर केल्यानंतर लगेचच इतक्या मोठ्या तुम्ही पुरवणी मागण्या कशा सादर केल्या, तुम्ही राज्याची आर्थिक शिस्त बिघडवताय, तुम्ही राज्य अडचणीत आणताय, अशा प्रकारचं बरीचशी चर्चा काल पण वेगवेगळ्या डिमांड्सवर चर्चा झाली. त्याच्यामध्ये पण काही सन्मान्य सदस्यांनी ह्या गोष्टीचा उल्लेख केला. आज देखील सन्मान्य जयंतराव पाटील साहेब आणि काही इतर मान्यवरांनी देखील या गोष्टीचा उल्लेख केला. पण मला या उत्तराच्या निमित्तानं, चर्चेच्या निमित्तानं सभागृहाला पण सांगायचं आहे आणि राज्याला पण सांगायचं आहे की त्यामध्ये 15वा वित्त आयोग आहे. त्या 15व्या वित्त आयोगाचा निधी राज्याला मिळत असतो, देशातल्या अनेक राज्याला मिळत असतो, आपल्यालाही मिळत असतो. आणि त्याच्यामुळे या 57,000 कोटीच्या मागण्या सादर करत असताना हाही विचार आम्ही 15व्या वित्त आयोगाचा केलेला आहे. अध्यक्ष महोदय, अलीकडच्या काळामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी मागच्या वर्षी 50 वर्षाच्या परतफेडीनं बिनव्याजी 1.5 लाख कोटी रुपये संपूर्ण देशातल्या वेगवेगळ्या राज्यांच्या करता उपलब्ध करून दिलेले होते. प्रत्येकाने आपापले प्रस्ताव दिले आणि काही काही हजार कोटी त्याच्यामध्ये मिळवले. आपल्यालाही त्याच्यामध्ये 9,000 कोटी रुपये बिनव्याजी 50 वर्षाच्या परतफेडीने मिळालेले आहेत. यंदा अर्थसंकल्प सादर करत असताना केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामनजींनी 1.25 लाख कोटी रुपये बिनव्याजी 50 वर्षाच्या नंतर परतफेड करायची अशा प्रकारे या देशातल्या राज्यांच्या करता उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याच्यातनं पण हे बिनव्याजी कर्ज आपण म्हणतोय ते आपण मिळवण्याचा प्रयत्न करणार आहोत. विविध योजनांच्यासाठी केंद्राचा हिस्सा याकरता जवळपास 16,865 कोटी एवढा निधी राज्य सरकारला अध्यक्ष महोदय प्राप्त होणार आहे. आणि केंद्रीय योजना राबवताना राज्याच्या साधन संपत्तीमध्ये निश्चितच अध्यक्ष महोदय भर पडणार आहे आणि त्यामुळे राज्याच्या साधन संपत्तीवर पडणारा निव्वळ वित्तीय भार हा जवळपास 40,645 कोटी एवढा तो आहे. आणि सन 2025-26च्या मूळ अर्थसंकल्पामध्ये आपण जर अध्यक्ष महोदय बघितलं तर भांडवली खर्चाचं प्रमाण हे एकूण खर्चाच्या 13.30% इतकं होतं आणि या पूरक मागण्यांच्यामुळं आपण जर पाहिलं तर भांडवली खर्चाचं प्रमाण वाढून तो 15.13% एवढं त्याच्यामध्ये झालेलं आहे. जो काही विरोधकांच्याकडनं थोडासा बाऊ केला जातो, असं दाखवलं जातं की बाबा राज्य अडचणीत आहे, आता राज्याचं कसं होणार, आता अमुक थांबलंय तमुक थांबलंय, तसं काही अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी झालं नाही. आम्ही पण अनेक वर्ष राजकारणामध्ये काम करणारे किंवा प्रशासनामध्ये काम करणारे सहकारी आहेत.
आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना पूर्वीचा 5 वर्ष मुख्यमंत्रीपदाचा अनुभव आहे आणि आत्ता इथे राज्याचं मुख्यमंत्रीपद सांभाळतायत. एकनाथरावजींना 2.5 वर्षाचा अनुभव आहे, मलाही अनुभव आहे. राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, चंद्रशेखर बावनकुळे साहेब असतील, कितीतरी सिनियर मंत्री अध्यक्ष महोदय ह्या मंत्रिमंडळामध्ये आहे आणि त्यांना प्रश्नाची जाण आहे. वेगवेगळ्या प्रश्नाला कशा पद्धतीनं मार्ग काढायचा ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला ज्ञात आहे आणि त्याच्यामुळं आज जे काही कालपासून आजपासून आज पण अनेक बाबतीमध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा जो उल्लेख करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये कुणी घाबरून जाण्याचा अध्यक्ष महोदय तसं काही कारण नाही. मला एक गोष्ट सांगायची की बाबा राज्याची आर्थिक स्थिती बिघडत चाललेली आहे, राज्य कर्जबाजारी होत चाललेलं आहे, राज्याच्या महसुली जमा कर्जाच्या वसुलीचा एकूण खर्च यातील तूट भागवण्याच्या करता ज्या काही नियम आहेत त्या नियमाच्या बाहेर अध्यक्ष महोदय आम्ही अजिबात जात नाही. 25-26च्या अर्थसंकल्पीय अंदाजानुसार स्थूल राज्य उत्पन्नाच्या टक्केवारीनुसार राजकोषीय तूट 2.76% आम्ही ठेवलेले, जी 3%च्या आत ठेवायची असते आणि इयर एंडिंगला देखील त्या संदर्भामध्ये अतिशय व्यवस्थितपणे नियोजन हे महायुतीचं सरकार करेल. 25-26च्या अर्थसंकल्पीय अंदाजानुसार महसुली जमेचं व्याज प्रदानाची टक्केवारी ही अध्यक्ष महोदय 11.53%, व्याजाचं प्रमाण 20% मर्यादित ठेवण्यात आपल्याला यश आलेलं आहे. आणि आज मला महाराष्ट्रातल्या जनतेलाही सांगायचं आहे आणि दोन्ही सभागृहातल्या सन्माननीय सदस्यांना सांगायचं आहे की संपूर्ण देशामध्ये जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत केरळपर्यंत जी राज्य आहेत त्या राज्यामध्ये तीन राज्याचंच प्रमाण कर्जाचं 20% पेक्षा कमी आहे. त्याच्यात गुजरात आहे, त्याच्यात ओरिसा आहे, त्याच्यात महाराष्ट्र आहे. बाकी सगळी राज्य ही त्या 3% 20%च्या बाहेर आहेत. अध्यक्ष महोदय, वर्षाखेरीस खर्चावर नियंत्रण ठेवून आर्थिक शिस्त पाळून सदर वित्तीय निर्देशांकांचं पालन करण्यास आपलं सरकार अध्यक्ष, आमचं सरकार अध्यक्ष महोदय नेहमीच यशस्वी झालेलं आहे. आणि चालू वर्षी देखील पुरवणी मागण्यांमधून तरतूद केली असली तरी उत्पन्नाचं नवीन स्रोत तयार करून संसाधनाचा क्षमतेचा पूर्ण वापर करून तसेच वित्तीय शिस्त लावून सुधारित अंदाजातून राजकोषीय तूट स्थूल राज्य उत्पन्नाच्या 3% मर्यादित राहील याची दक्षता ही घेण्यात येईल, अशा प्रकारची खात्री आणि विश्वास ह्या वेगवेगळ्या विभागाच्या चर्चेच्या उत्तराच्या निमित्तानं मी सभागृह
माननीय मंत्री महोदय, धन्यवाद. आपण सांगितलं की कॅन्सरसाठी आपण लवकरात लवकर तिकडे सुरू करू आणि बाकीचे सुद्धा तुम्ही जे उत्तरं दिली. मला फक्त एकच विचारायचं अध्यक्ष महोदय, कारण खूप वर्षांपासून, म्हणजे जसं मी उल्लेख केला की 2-3 वर्षांपासून हे प्रश्न मांडत आले आणि सिमिलर आन्सर येत आहेत, पण मला फक्त एक टाईमलाईन जर तुम्ही द्याल, म्हणजे एक ठोस की आता इथपर्यंत आपण हे सुरू करू या दिवस, म्हणजे आज जर 1-2 महिने असेल पण 6 महिने असेल, तेवढं एक तुम्ही उत्तर दिलं तर खूप चांगलं होईल. धन्यवाद.
सन्माननीय सदस्य नमिताताईंनी जो मुद्दा उपस्थित केला, आज सकाळीच माझी त्या संदर्भातली मीटिंग झालेली आहे. मंत्री महोदयांनी जसं सांगितलं PPP मॉडेलवर, तशा प्रकारे आपण राज्यामध्ये मगाशी आमच्या चव्हाणताईंनी पण प्रश्न उपस्थित केलेला होता. अनेक भागातले आपली जी काही मेडिकल कॉलेज आहेत आणि तिथं हॉस्पिटल आहेत, मुश्रीफ साहेबांनी सांगितलं त्या प्रकारे ते काम आत्ता चालू आहे. टेंडर 3-4 वेगवेगळ्या पार्टीची आलेली आहे, त्याच्या संदर्भातलं बाकीची प्रोसिजर चालू आहे. परंतु मी नमिताला पण सांगू इच्छितो आणि सभागृहाला पण सांगू इच्छितो की ह्या संदर्भामध्ये साधारण दिवाळीपर्यंत तरी किंवा जास्तीत जास्त नमिता डिसेंबरपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी आपल्या अंबेजोगाईमध्ये देण्याचा प्रयत्न आपला राहणार आहे. एक गोष्ट लक्षात आलेली आहे, जिल्ह्याची मेडिकल कॉलेज असताना जिल्ह्याच्या ठिकाणात मेडिकल कॉलेज आहे तिथं स्टाफ बऱ्यापैकी जातो, परंतु तालुक्याच्या ठिकाणी जी मेडिकल कॉलेज आहे तिथं विशेषतः अंबेजोगाईला इतकं जुनं मेडिकल कॉलेज मी स्वतः पाहणी केली अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये काही वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी आहेत, परंतु वेळ पडली तर विशेष बाब तालुक्याचं ठिकाण असल्यामुळं त्याला जिल्ह्याला वेगळा आम्ही नियम लावू आणि हे तालुक्याचं ठिकाण म्हणून त्याला अधिक काही देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी होईल. आणि निश्चितपणे अंबेजोगाईचं जे बरेच दिवसाची सन्माननीय सदस्य नमिता मुंदडाची मागणी आहे ती मागणी. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने महाराष्ट्र विधानसभा नियम 47 अन्वये पुढील निवेदन करतोय. विकसित महाराष्ट्र 2047 राज्य शासनाने 100 दिवसांच्या यशस्वी अंमलबजावणीनंतर दिनांक 6/5/2025 ते दिनांक 2/10/2025 या कालावधीत 150 दिवसांचा कार्यक्रम राबवण्याची घोषणा केली आहे. त्यामध्ये विकसित महाराष्ट्र 2047 करता विजन डॉक्युमेंट तयार करण्याचा समावेश करण्यात आला आहे. विकसित महाराष्ट्र 2047चे विजन डॉक्युमेंट तयार करण्यासाठी दीर्घकालीन उद्दिष्ट महाराष्ट्र 2047, मध्यमकालीन उद्दिष्ट महाराष्ट्र 75 व अल्पकालीन उद्दिष्टे ठरवण्यात आली आहेत. विकसित महाराष्ट्र 2047च्या विजन डॉक्युमेंटचा मसुदा तयार करण्यासाठी क्षेत्रनिहाय 16 गट स्थापन करण्यात आले आहेत. राज्याच्या प्रादेशिक संतुलित विकासाला चालना देण्याकरिता प्रगतिशील, शाश्वत, सर्वसमावेशक व सुशासन असे 4 प्रमुख आधारस्तंभ निश्चित करण्यात आले आहेत. विकसित महाराष्ट्र 2047च्या विजनमध्ये नागरिकांचे मत, अपेक्षा, आकांक्षा व प्राथम्यक्रम जाणून घेण्याच्या दृष्टीनं राज्यव्यापी नागरिक सर्वेक्षण दिनांक 18 जून 2025 ते 17 जुलै 2025 या कालावधीत घेण्यात येत आहे.
या सर्वेक्षणाच्या अनुषंगाने मी आपणास निवेदन करतो की सर्व सन्माननीय सदस्यांनी आपल्या समाज माध्यमांद्वारे मेळावे, बैठकांमध्ये विकसित महाराष्ट्र 2047च्या नागरिक सर्वेक्षणात सर्व नागरिकांनी सहभागी होण्याचे आवाहन करावे. महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असलेल्या QR code व लिंकवरून सर्वेक्षणात सहभागी होता येईल. सर्व सन्माननीय सदस्यांनी स्वतः तसेच सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी व अन्य आस्थापनांच्या माध्यमातून नागरिकांना सर्वेक्षणात भाग घेण्यासाठी प्रोत्साहित करावे. सर्व नागरिकांनी या सर्वेक्षणात सहभागी होऊन विकसित महाराष्ट्र 2047 बाबत आपली संकल्पना व आकांक्षा याबाबत राज्य शासनाच्या संकेतस्थळावर दिलेल्या QR कोडवरून व्हॉट्सअप चॅटबोटद्वारे आपला प्रतिसाद द्यावा असे मी नागरिकांना आवाहन करतो. तसेच आपल्या सर्व दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांना आवाहन करतो. धन्यवाद.